नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 News. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सहकार महर्षी बाबासाहेब केदार यांच्या स्मरणार्थ कोथुळणा ग्रामपंचायतच्या वतीनं येथील अभ्यासिका हॉलमध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शिबिराचं उद्घाटन पौर्णिमा चिंचमलातपुरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषद सदस्य छाया बनसिंगे, उपसभापती राहुल तिवारी, पंचायत समिती सदस्य गणेश काकडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती डॉक्टर प्रकाश लांजेवार, कोथळुना सरपंच गीता आमगावकर, निमतलाई सरपंच प्रतीक्षा चौधरी, खैरी पंजाबराव सरपंच सचिन गजभिये, उमरी सरपंच विशाखा लांजेवार, किराणापूर सरपंच अंजू चोरेकर, गडमी सरपंच लोकेश डोहळे, उपसरपंच हरीश चौधरी, उपसरपंच देवेंद्र गाडगे प्रामुख्याने उपस्थित होते. शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून नेत्ररोग, मोतियाबिंदू, अस्थिरोग, उच्च रक्तचाप, कर्करोग, स्त्रीरोग आदी तपासण्या करण्यात आल्या. यावेळी शेकडो नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. प्रास्ताविक सरपंच गीता आमगावकर, संचालन उपसरपंच हरीश चौधरी तर आभार प्रदर्शन दीपक क्षीरसागर यांनी केले. याप्रसंगी सुरेंद्र चौधरी, प्रदीप वानखडे, मुन्ना आमगावकर, किसन कडू, कमोद सिंग आमगावकर, प्रशांत कोलते, रजक लांबट, योगेंद्र चिमोटे, नरेंद्र लांजेवार, ललित चौरेवार, मुन्नी दादरे, लंका बिहुने, कमला पिपरेवार, रंजना जांभळे, सुनीता सुरजपारे, अरुण गायकवाड व गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Garja Maharashtra 24 News करिता सावनेर रोड आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.